महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी होऊ घातलेल्या वाढदिवसानिमित्त भडगाव तालुक्यातील मतिमंदांना फळवाटप, जिल्हा परिषद ग्रामीण शाळांना बावीसशे बावीस वह्या वाटप व सरकारी कार्यालयांच्या आवारात वृक्षारोपण करण्याच्या विचारावर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट पार्टी पाचोरा भडगाव शहर व तालुका यांच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाच्या पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या प्रमुख उपस्थितीत आज दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी भडगाव शहरातील शासकीय विश्रामगृह येथे बारा वाजेच्या सुमारास बैठक पार पडली. यावेळी पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
नमस्कार. दिनांक बावीस रोजी महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री, कर्तव्यदक्ष व तत्पर दमदार नेतृत्व आदरणीय अजितदादा पवार यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं सर्व भडगाव पाचोरा तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस परिवारातील सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं त्या दिवशी भडगाव तालुक्यात व पाचोरा तालुक्यात मतिमंद मुलांसाठी फळे वाटप, तसेच भडगाव तालुक्यात जिल्हा परिषद ग्रामीणच्या शाळांसाठी जवळपास बावीसशे बावीस वह्या वाटण्याचा एक कार्यक्रम, त्यानंतर वृक्षारोपणाचा कार्यक्रम शासकीय कार्यालयांच्या ठिकाणी याचं नियोजन राष्ट्रवादी काँग्रेस परिवाराच्या वतीने करण्यात आलेलं आहे. त्यानिमित्ताने आज या ठिकाणी मीटिंग देखील झाली. त्यात सर्व तालुका पदाधिकारी व जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार या कार्यक्रमाचं योग्य ते नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तरी बावीस रोजी या सर्व कार्यक्रमांचं एकाच दिवशी आयोजन करून राष्ट्रवादी काँग्रेस भडगाव तालुक्याच्या वतीने व पाचोरा तालुक्याच्या वतीने या ठिकाणी हे नियोजन पूर्ण करण्यात येईल व अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने एक स्तुत्य उपक्रम राबवून या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या शुभेच्छा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष परिवार हा अजितदादांना देऊ इच्छितो. तुर्तास एवढंच, धन्यवाद. तसेच या निमित्ताने सर्व कार्यकर्त्यांना व पदाधिकाऱ्यांना नम्र आव्हान आहे की त्या दिवशी आपण स्वतः या ठिकाणी उपस्थित राहून आपलं अनमोल असं सहकार्य व शुभेच्छा आदरणीय अजितदादांना देऊयात आणि अजितदादांचे हात बळकट करूयात.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.